Poontoon Kids.
वेलकम विंटर. नोव्हेंबर महिना चालू होता. नोव्हेंबरचे दिवस म्हणजे थंडीचे दिवस. सकाळीच मंद मंद हवा थंडीला एखाद्या फ्रेंडप्रमाणे आपल्या सोबत घेऊन गट्टू चिंकीच्या रूममध्ये आली. थंडीमुळे गट्टू चिंकीने ब्लँकेट घेऊन जास्त वेळ झोपायचे ठरवले होते. आठ वाजले आणि मम्मी त्यांना उठवण्यासाठी आली.
अरे उठा, आठ वाजले आहेत. थंडी सुरू झाली आहे. थंडीत असं चादरीत कुडकुडत बसण्याऐवजी सकाळी आमच्यासोबत मॉर्निंग वॉकला चला, खूप मजा येईल.
हे ऐकून गट्टू चिंकी आपले ब्लँकेट फेकून पटकन बेडवर उठून बसले.
काय? अ, तुम्ही मॉर्निंग वॉकसाठी जाता? आम्हाला कोणी काहीच का सांगितलं नाही? अरे आजपासूनच जायला सुरुवात केली. सकाळीच सुधीर अंकलचा मेसेज आला आणि आम्ही निघालो. तुम्ही गाढ झोपेत होता म्हणून तुम्हाला नाही उठवलं. कोण कोण आलं होतं? सगळेजण होते. Sudhir uncle, Megha aunty, Vishal, Hari, Guddu, secretary sir सगळे होते. खूप मजा आली. चालता चालता सावित्री गार्डन मध्ये पोचलो, कळलं सुद्धा नाही. उद्यापासून आम्ही पण येऊ.
मम्मी, थंडी सुरू झाली की वातावरण किती रंगीत आणि एक्साइटमेंट होतं ना?
हो, पण आता थोडीच थंडी आहे म्हणून. जेव्हा जास्त थंडी पडेल तेव्हा तुम्हाला अंथरुणातून बाहेर यायचं सुद्धा मन नाही करणार. आणि हो, आत्ताच सांगते, आजपासून फ्रीज मधलं खाणं एकदम बंद.
हे ऐकून गट्टू हसत बोलला.
मम्मी, तू एक काम कर, तू ना फ्रीजला मोठं कुलूप लाव. हम्म, व्हेरी फनी. आता चला उठा पटकन, शाळेत पण जायचं आहे.
दुपारची वेळ होती. गट्टू चिंकी शाळेत गेले होते. मम्मीने कपाटातून सर्वांचे स्वेटर काढून ठेवले. संध्याकाळी सर्वांनी स्वेटर घातले. स्वेटर घातल्यावर गट्टू, चिंकी, मम्मी, पप्पा सगळे एकदम जाडजूड दिसत होते.
स्वेटर घालून आपण सगळेजण अस्वल वाटत आहोत. तुमचे जोक्स फक्त तुम्हालाच सूट करतात. इतका पण वाईट नव्हता. तू फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे जोक फॉरवर्ड करते ना, त्यापेक्षा खूपच चांगला होता. मी कोणता जोक फॉरवर्ड केलाय? एका शेतकऱ्याने भालूला दिला आलू. भालू बोलला, मी आहे भालू, मग मी का खाऊ आलू?
हे ऐकून गट्टू चिंकी सोबत पप्पा पण हसू लागले. पण मम्मीची नजर पडताच पप्पांनी लगेच टॉपिक बदलला. चला, जेवण करून लवकर झोपूया.
पण उद्या तर संडे आहे ना?
अरे हो, पण आपल्या सर्वांना लवकर उठून मॉर्निंग वॉकला पण जायचंय ना. दुसऱ्या दिवशी गट्टू, चिंकी, मम्मी, पप्पा सोसायटीमधल्या इतर लोकांसोबत चालत चालत सावित्री गार्डनकडे जाऊ लागले. रस्त्यावर बाकी सोसायटीमधले सगळेजण आपापला ग्रुप बनवून गप्पा मारत वॉक करत होते.
सकाळीच चांगलं वातावरण तयार झालं होतं. खूप मजा येत होती. नंतर सावित्री गार्डनमध्ये आल्यावर सर्वांनी वॉर्मअप केला. नंतर सुधीर अंकलनी सर्वांना योगा शिकवला आणि एका तासानंतर सर्वजण घरी परतले. नाश्त्यात आज मम्मीने बदामाची बर्फी बनवली होती.
बदामाची बर्फी, वाव!
हम्म, थंडीमध्ये चांगलं आणि सकस खायला पाहिजे. माझी आजी सांगायची, थंडीत जे आपण खातो ते डायरेक्ट शरीराला लागतं आणि आपण शक्तिशाली बनतो. उद्या गुळाचा हलवा बनवणार आहे.
हो, एकदम बरोबर बोललास तू. थंडीच्या दिवसात भूक सुद्धा जास्त लागते. आपण पाणी कमी पितो आणि जेवतो जास्त. वजन वाढवण्यासाठी वेळ म्हणजे थंडीचा सीझन. दुपारच्या जेवणासाठी मम्मीने मेथीची हिरवी भाजी आणि बाजरीची भाकरी बनवली होती. त्याचबरोबर पांढरा मुळा, गाजर आणि लसणाची चटणी, सगळं काही होतं. मेथीची भाजी बघून गट्टू चिंकीने तोंड वाकडं केलं, पण जसा त्यांनी पहिला घास खाल्ला,
वा, काय मस्त आहे, मज्जा आली. मेथीची पालेभाजी, गाजर, मुळा, काय जेवण आहे. बाजरी आणि मेथी उष्ण असतात, तसंच यांच्यामध्ये भरपूर पोषक तत्व देखील असतात. म्हणूनच थंडीमध्ये शरीर गरम ठेवण्यासाठी मेथी, पालक, फ्लॉवर, मुळा वगैरे खाल्लं पाहिजे.
दुपारी सर्वजण मॉलमध्ये शॉपिंग करायला गेले. मम्मीने आठवणीने मॉइश्चरायझर घेऊन ट्रॉलीमध्ये ठेवले. रात्री सर्वांनी मॉइश्चरायझर लावून आपल्या स्किनची चांगली मालिश केली.
आता थंडी खूप वाढू लागली आहे. थंडीमध्ये त्वचा कोरडी आणि निस्तेज होते, म्हणून काहीही करून मॉइश्चरायझर लावलंच पाहिजे. त्यामुळे त्वचा चांगली होऊ शकते, त्वचा फुटत पण नाही. चिंकी, तुझे ओठ पण फुटले आहेत ना, त्याला पण मॉइश्चरायझर लाव.
नंतर सगळेजण झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी गट्टू चिंकी पाच वाजताच उठले आणि व्यवस्थित रेडी होऊन सगळ्यांसोबत मॉर्निंग वॉकसाठी निघाले.
सहा वाजले तरी पण किती अंधार आहे ना.
बाळा, थंडीच्या दिवसात रात्र मोठी होते आणि दिवस छोटा होतो. आज पाच वाजता सूर्यास्त होईल बघा. सगळेजण चालत होते. खूप थंडी होती, पण चालल्यामुळे शरीरात गरमी निर्माण झाली होती. खूपच उत्साही वातावरण होतं. एका दुकानासमोर काही लोक शेकोटी म्हणजेच आग पेटवून शेकत बसले होते आणि एकमेकांशी गप्पा मारत होते.
किती मस्त सीन आहे ना, सगळेजण शेकोटीभोवती एकत्र जपून मस्त गप्पा मारत आहेत.
अचानक गट्टूच्या डोक्यात एक आयडिया आली आणि गट्टू म्हणाला,
आपण सुद्धा आपल्या सोसायटी कॅम्पसमध्ये एका रात्री खूप मोठी शेकोटी करू. शेकोटीच्या बहाण्याने सर्वजण खाली येतील आणि खूप गप्पा मारतील. गाणं, नाचणं, काय प्रोग्राम बनेल ना.
गट्टू, काय मस्त आयडिया आहे. आपण या प्रोग्रामला एक नाव पण देऊ आणि आपण हा प्रोग्राम दरवर्षी करू.
कोणी गिटार वाजवेल, कोणी गाणे म्हणेल, कोणी गोष्टी सांगेल, तर कोणी ऍक्टिंग करेल. याचं नाव काय ठेवायचं?
Welcome winter.
Yes, welcome winter. तर फिक्स झालं, रविवारी रात्री आपण welcome winter करूया. रविवारी रात्री सोसायटी कॅम्पसमध्ये शेकोटी पेटवली गेली. सगळे मेंबर्स शेकोटीभोवती जमा झाले आणि ऊब घ्यायला लागले. सोबतच त्यांनी भरपूर गप्पा मारल्या. नंतर विशालदादाने गिटारचे सूर छेडले आणि सगळे गायला लागले. वाजवत, नाचत, गात गट्टू, चिंकी आणि सोसायटीमधील इतर मेंबर्स थंडीला welcome करू लागले.
अगर आपको हमारी वीडियोस पसंद आ रहे हैं तो इन्हें लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें।